खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील पत्रकार धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. घटनेचा निषेध, पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देण्याची मागणी. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर तेथील टोल नाक्यावरील गुंडांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होत आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त करून गावगुंडांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासाठी T V and digital media association व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. राज्यात पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना अजूनही कमी होताना दिसत नाहीत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं वीस सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या वृत्त संकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनाच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या काही गावगुंडांनी लाथाबुक्क्या, काठ्या आणि छत्रीने हल्ला केला, ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने, झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे योगेश खरे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर इतर दोन पत्रकारांना देखील किरकोळ मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा T V and digital media journalist association आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मारहाण करणाऱ्या गावगुंडांमध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींचा समावेश आहे. या सर्वांवर पत्रकार संरक्षण कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. याशिवाय पत्रकारांना शस्त्र परवाने उपलब्ध करून देण्याची मागणी करत राज्यभरात संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाभरातील पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी पुढारी न्यूज आणि झी चोवीस तासच्या प्रतिनिधी यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मधील हा पत्रकारांवरील हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध सर्वत्र होणे गरजेचे आहे. त्यामुळे आज T V journalist association digital media विंगच्या वतीने आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये या आरोपींवर अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी पत्रकारांना शस्त्राचा परवाना देण्यात यावा आणि या पत्रकारांवर पत्रकारांना न्याय देण्यासाठी संबंधित गुन्हेगारांवर, त्या गुंडांवर कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. लवकरच या पत्रकार संरक्षण कायद्याशिवाय त्यांच्या विरुद्ध मकोका कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रशासनाला आम्हाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की आपण पत्रकारांवरील होणार होणारे हल्ले पाहता ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे असे आम्हाला वाटते.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी अ, वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या अ, पुढारी न्यूज चॅनल आणि झी चोवीस तासचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर अ, चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेचा बुलढाणा टीव्ही जर्नलिस्ट आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण अ, गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही अ, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.